हॅलो, नमस्कार. मी सोनाली, घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर आज आहे अमावस्या आणि अमावस्या म्हटलं की आपण प्रत्येक अमावस्येला घरातले झाडे वगैरे काढून जी काही थोडीफार वरवरची स्वच्छता करतो, तर तीच माझी आता सकाळ सकाळी इथे चालली होती. आणि आज विशेष म्हणजे आज पिठोरी अमावस्या आहे, जी की श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस असतो आणि याच दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. तर वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांना आज त्यांच्या कामापासून सुट्टी असते बिचाऱ्यांना. आणि आजच्या दिवशी सर्व शेतकरी बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज त्यांची पूजा देखील केली जाते. कारण शेतकऱ्याला सगळ्यात मोठी मदत कोणाची असेल तर ती बैलांचीच असते. कारण आताच्या काळात तरी बऱ्याचशा कामांसाठी मशीन वगैरे वापरले जातात, पण पूर्वी आपले जेव्हा पूर्वजांना शेती करायचे तेव्हा तेव्हा शेतीकामासाठी बैलांची सगळ्यात मोठी साथ असायची. खूप मोठा त्यांना त्यांचा आधार असायचा आणि म्हणूनच शेतकऱ्यांचा आणि बैल, त्यांची बैलजोडी जे काही असते त्यांचं एक वेगळंच असं एक भावनिक असं एक नातं असतं. तर आजच्या दिवशी पिठोरी अमावस्येच्या दिवशी महाराष्ट्रात विशेष करून बैलपोळाही साजरा केला जातो. तर इथे आता मी घरातलं सकाळी सर्व आवरून घेतलं होतं आधी, मग मिठाच्या पाण्याने आणि गोमूत्र घालून फरशी वगैरे पुसून घेतली. त्यानंतर आज आपल्याला करायचं असतं उंबरठ्याला हळदी लेपन. अमावस्येला, पौर्णिमेला, गुरुवारी, शुक्रवारी हे तुम्ही कधीही करू शकता. तर पण मी अमावस्येला आणि गुरुवारी आवर्जून करते वेळात वेळ काढून. एखाद्या वेळेस फक्त कधीतरी राहून जातं, पण मग करतेच मी, प्रयत्न असतो माझा करण्याचा. तर आज सकाळ सकाळी घरातलं सर्व आवरून घेतलं आणि त्यानंतर मग उंबरठ्याला हळदी लेपन केलं. आणि आज पुरणाचा स्वयंपाक असणार होता, तर त्यालाही थोडा वेळ लागतो. तर ही जी काही माझी कामं सुरू होती मधली, त्या काळात मी पुरणासाठी जी चणा डाळ असते तीही कुकरला लावलेली होती. तर ही वरचे कामं आवरत होती तोपर्यंत तीही आता शिजून होणार होती. आणि माझ्या उंबरठ्याला मी खाली ऑलरेडी पिवळा रंग दिलेला आहे तसा, कारण त्याला खूप क्रॅक जात होते. एक दोनदा त्याला पॉलिशही केलं होतं तरी त्याला तोच प्रॉब्लेम सारखा येत होता, म्हणून मग मी हा घट्ट असा पिवळा रंग त्यावर थोडा लावलेला आहे. आणि खाली जो रेड कलर दिसतोय तुम्हाला, तर ती ब्लॅक कलरची स्टाईल होती तिथे मार्बलची, तर त्याला मी आधी रेड कलर दिला होता आणि मग त्याच्यावर उंबरठा बसवलेला आहे. आणि आजच्या दिवशी म्हणजे पोळ्याच्या दिवशी खास करून म्हणजे गावी तर खूप आज दिवसभर पूर्ण सकाळपासूनच उत्साहाचं वातावरण असतं. बैलांना आंघोळ घातली जाते, त्यांना छान असं सजवलं जातं. त्यांचे बरेचसे सामान आता बाजारात दिसतील आपल्याला. तर मीही आता काल परवा गावात गेली होती, तर मला इथे नाशिकलाही भरपूर असं बैलपोळ्यासाठीचं त्यांचं सजावटीचं सामान दिसलं. तर गावी तर खूप छान साजरा केला जातो आणि प्रत्येकाच्या घरी सजवलेले बैल एकमेकांच्या घरी घेऊन जातात, त्यांना नैवेद्य वगैरे आणि पूजा करतात गावातील सगळ्या बायका.
बैलांची, त्यासाठी पुरणाचा नैवेद्य केला जातो. त्या मानाने शहरात एवढं क्रेज किंवा मग एवढं काही उत्साहाचं वातावरण नसतं बैलपोळा म्हटलं की. तर हा जो सण आहे हा गावीच साजरा केला जातो, खास करून खेड्यागावातील भागांमध्ये. तर माझ्याकडे दरवर्षी म्हणजे मूर्त्या होत्या बैलांच्या, तर त्यांची मी पूजा करत होती. पण काय झालं की शिफ्टिंगच्या वेळेस ती एक मूर्ती त्यातली खंडित झाली होती, तर त्यानंतर दुसऱ्या आणणंच नाही झालं. तर त्यामुळे मी आता सध्या देवांजवळच नैवेद्य दाखवला ह्या वर्षी. आणि बघूया आता पुढच्या वर्षी मला म्हणजे आपल्याला कसं नेहमीसाठी ते घरात ठेवायचे असतात, तर जरा चांगल्यातलं मला बघायचे आहेत. तर बघू आता पुढच्या वर्षी मी अगोदर खरेदी करून ठेवेल. आणि जे काही खंडित झाली होती ते एक व्यवस्थित होता आणि एक बैल त्यातला मोडला होता, तर मग मी दोघंही ते टाकून दिले होते. तर इथे सकाळी आधी अंघोळ झाल्यावर मी लागलीच हे पीठ वगैरे गाळून घ्यायला लागतं मला. हे पोळ्यांचं असतं आणि त्याच्यात थोड्याफार प्रमाणात कोंडा हा असतोच, पण आपण रोजची जी चपाती वगैरे बनवतो त्यासाठी मी त्याला चाळून नाही घेत, कारण तसंच मी ते वापरते. पण पुरणाची पोळी म्हटले की तसंच जर आपण भिजवलं तर ती पुरणाची पोळी अशी फाटते, तिला तडे जातात, म्हणून मग मी तिला चाळून घेतलेलं आहे. आणि त्यात मग आता कणिक मळून घेते त्याची, तर ही आधीच मळून ठेवायला लागते, जेणेकरून छान अशा मऊसूत आपल्या लुसलुशीत अशा पुरणाच्या पोळ्या बनतात. तर त्यात मी आता थोडं मीठ घातलं आहे आणि थोडीशी हळद घातली. हळद घालणं अगदी ऑप्शनल आहे, बऱ्याच जणींना आवडतही नाही, तर मीही कधी कधी घालत नाही, पण आज थोडी घातली होती मी हळद. तर हळद आणि थोडंसं मीठ घालून मी आता आपण चपात्या बनवतो त्यासाठी जशी कणिक मळतो त्यापेक्षा थोडी सैलसर अशी आता इथे आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे आणि मुरण्यासाठी तिला ठेवायचं आहे बाजूला 2 ते 3 तास. छान अशी मुरलेली कणिक आपल्याला पुरणाच्या पोळ्या बनवण्यासाठी लागते. तर इथे मी आधी कणिक मळून आता बाजूला ठेवलेली आहे आणि लागलीच आता आमटी बनवण्यासाठी तयारी करून घेते मी. तर आधी आणि त्याचे बाबा मला म्हणजे बटाट्याची भाजी कर म्हणून सांगत होते, पण म्हटलं बासुंदी बनवतोय आपण, त्यासोबत पुरणाची पोळी आहे, तर त्या म्हणजे कटाचीच आमटी छान लागते. आणि ते त्यांना फारशी आवडत नाही, कारण काल रात्रीच मसाला म्हणजे मसाल्याची भाजी झाली होती, तर परत परत नको म्हणून ते जरा अवॉइड करत होते. पण मग मी थोड्या प्रमाणात थोडीच बनवली, तर तुम्हाला लागलं तर तुम्ही खा म्हणून, किंवा मग मी बटाट्याची भाजी तुम्हाला नंतर बनवून देते. पण मग थोड्या वेळाने तेच म्हणाले की नको एकच कर काहीतरी. तर थोडी इथे मी आता आमटी बनवली होती कटाची. तर त्यासाठी मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले होते, त्यांना रफली चॉप करून घेतलेले, कारण ते आपल्याला भाजूनच घ्यायचे आहेत तव्यावर. आणि आधीचं असं आहे की त्याला पुरणाची पोळी फारशी आवडत नाही, म्हणजे त्याला बळजबरीने ते खाऊ घालावी लागते की बनवली आम्ही खातोय तर थोडं तरी खा म्हणून. आणि आमटी आणि भात त्याला तसं आवडतो, पण त्याला मी जेव्हा पुऱ्या बोलली पुऱ्या बनवते तर त्याला वाटलं तळलेल्या ज्या पुऱ्या असतात आपल्या त्या असतील म्हणून तो मला बटाट्याची भाजी कर म्हणत होता. तर त्याच्यासाठी म्हणून मग मला बनवावीच लागली. थोडी बनवली मी आमटी आणि इथे माझी बासुंदी झाली होती. सकाळी दूध आणल्याबरोबर मी ठेवून दिला होता आणि माझे बाकीचे कामं जे काही होते ते मी आवरत होती आणि दुधावरही लक्ष ठेवत होती.
तर इथे छान असे आपले आता तव्यावर कांदे भाजून झालेले आहेत. त्यात थोडंसं तेल घातलं होतं आणि आलं आणि लसूण घातलं होतं मी थोडंसं सरपली चॉप करून. तर त्यानंतर मी आता त्यात पुढचे काही मसाले घालून घेते बेसिक, जसं की धणे पावडर आहे, जिरं आहे थोडं आणि लाल तिखट वगैरे घालून परतवून घेतलं आहे. आणि आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं. गार झाल्यावर त्याला आता मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तोपर्यंत मी इथे आता भजी बनवण्यासाठी तयारी करून ठेवते. तर हे थोडं पालक होतं शिल्लक, तर डाळ पालक बनवून हे एवढं राहिलं होतं, तर मी आता त्याचीच आता इथे भजी बनवणार होती. तर म्हणजे भजी बनवायला तर अजून तसा वेळ होता, पण त्याची जी काही पूर्वतयारी असते कटिंग वगैरे ते मी करून ठेवलं. तर इथे पालक मी म्हणजे अशी एकदम फाईन चॉप नाही केलेली, फक्त असे अख्खे पत्ते जे होते ते थोडेसे रफली चॉप करून घेतलेले आणि एक जाड अशी हिरवी मिरची जी की कमी तिखटाची असते, तर तिलाही मी बारीक कट करून घेतलं आहे भजीसाठी. आणि आधीला मी खाली आंब्याची पानं आणायला पाठवलं होतं, तर मला वाटतं त्याला गाडीत ही फुलं दिसली मागे पडलेली, तर तो वर घेऊन आला. तर ही जरबेराची फुलं असतात आणि मला वाटतं अहो व्हिजिटला गेले असतील एखाद्या शेतात फुलांच्या, तर त्याने ते तिथून आणली होती, पण ते वर आणायला विसरले. तर इथे नाशिक साईडला फुलांची शेती केली जाते आणि खूप छान असे ते फुलं असतात. आणि आपले जे काही फ्लॉवर पॉट असतात घरात, तर त्यात आपण त्यांना सजवू शकतो, कारण त्यांना लांब अशी स्टिक असते खाली आणि बऱ्यापैकी 3 ते 4 दिवस ते फ्रेश असतात आणि दिसायलाही छान दिसतात ते. तर इथे मी आता भजी बनवण्यासाठी ही तयारी करून ठेवलेली आहे. आता जेव्हा बनवायचं असेल तेव्हा फक्त त्यात पाणी घालायचं आहे. आणि मी तुम्हाला याआधी सांगितलं आहे की हे जे भजींसाठी मी स्पेशल जे काही पीठ वापरते ते माझ्या माहेरी मिळतं तिकडे, तर त्यात आपल्याला इतर काही घालायची गरज नसते, जसं की मीठ वगैरे. मीठ आणि सोडा त्याच्यात ऑलरेडी असतं, ते फक्त पाणी घालून आपल्याला बनवायचं असतं. तर इथे मी आता पुरणपोळी बनवून घेते आणि आज थोडीशी गडबडच होत होती <laughs> सकाळी, कारण इतरही बरीचशी कामं होती, देवांची भांडी वगैरे मी आज आवरली होती. तर त्यामुळे बऱ्याचदा काय झालं की कॅमेरा वगैरे असं लावायला मी विसरली होती, सगळं झाल्यावर माझ्या लक्षात यायचं. तर इथे मी आता आमटी बनवून झालेली, बासुंदी झालेली आणि भातही लावून झालेला होता. तर इथे आता फक्त पुरणपोळी मी आता इथे बनवून घेते. आणि बऱ्याच जणी ह्या दोन छोट्या छोट्या पोळ्या बनवून त्यामध्ये पुरण भरून तशा पद्धतीने पुरणपोळी बनवतात, तर तीही चांगलीच असते. पण या पद्धतीने जर का आपण एका चाडाची आपण आमच्याकडे तिला बोललं जातं अशा पद्धतीने जर का बनवली तर जे काही पुरण असतं आतलं सारण ते काठापर्यंत प्रॉपरली स्प्रेड होतं ते आणि काठ वगैरे असे कडक नाही होत, शेवटपर्यंत छान लागते पुरणपोळी खायला. असे काठ वगैरे काढून बाजूला ठेवायला नाही लागत. तर इथे मी आता पुरणपोळी बनवून घेते.
आणि हो, खास करून आमच्या खानदेश साईडला पुरणपोळी खूप छान बनवली जाते आणि तिकडचे पुरणपोळी फेमसही खूप आहेत, कारण त्या खापरावर बनवल्या जातात. मोठमोठे असे मांडे बनवले जातात, बऱ्याच जणी हातांनी बनवतात, हातावर बनवतात अक्षरशः. तर मलाही खूप आवडेल तसं करायला, फक्त जमायला हवं. तर मला ट्राय करायला नक्की आवडेल, पण मी करेल कधीतरी गावी गेली तर. पण आता असं झालं आहे की हल्ली गावी कोणी खापरावरचे मांडे वगैरे बनवत नाही, कारण विकत बाहेर मिळतात, त्यामुळे मागवून घेतात. पण एकदा नक्की ट्राय करेल मी. तर इथे मी आता पुरणपोळी बनवून घेतलं त्या आणि आहोंना असं तूप लावून खरपूस भाजलेल्या अशा पुरणपोळ्या आवडतात. तर त्यासाठी मी थोडं एक्स्ट्राच त्यांना म्हणजे भाजून घेते लाल होईपर्यंत, तर त्या खायला चवीला खूप छान लागतात त्या. आणि जे कोणी माझे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक देखील करा. तर इथे आता माझं देवापुढे नैवेद्य दाखवून झालं होतं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.